नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी प्रयत्न केला जात होता आणि त्यानंतर हैदराबाद गॅजेट लागू झालं आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं. आता दुसरा मुद्दा म्हणजे जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील ते मार्गी लावण्याचं काम हे जरांगे पाटील यांच्या माध्यमातून केलं जाणार आहे आणि रस्त्यावरची लढाई लढू असं सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. त्याचबरोबर लोकप्रतिनिधी असतील, पुढारी असतील, विरोधक असतील, अभ्यासक असतील, शेतकरी अभ्यासक असतील, शेतीची माहिती असणारे जे काही विद्वान लोक असतील, अशा सर्वांना आवाहन करण्यात आलेले आहे. दोन नोव्हेंबर रोजी आंतरवाली सराटी या ठिकाणी या आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून सरकारला काय आवाहन केलं जाणार आहे, त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी काय मागण्या केल्या जाणार आहेत याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर सरकार याच्याकडे कसं बघते, मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण केल्या जातात का, हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मनोज जरांगे पाटील यांचा इतिहास काय हे सुद्धा आपण थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल ते करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून अतोनात प्रयत्न सुरू झाले होते, दोन हजार अकरा पासून हा लढा सुरू झाला होता आणि त्यानंतर मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून जरांगे पाटील यांच्या माध्यमातून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं. हैदराबाद गॅजेट लागू झालं, सातारा लागू गॅजेट सुद्धा लागू केलं जाणार आहे. आणि अशाच पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून परत एकदा नारायणगडावरती एक आवाहन करण्यात आलं होतं, शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर आम्ही रस्त्यावरची लढाई लढू असं मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. परंतु सरकारने याच्याकडे कुठेतरी दखल घेतली नाही आणि आता मनोज जरांगे पाटील एकदा परत दोन नोव्हेंबर रोजी अंतरवाली सराटी या ठिकाणी शेतकऱ्यांची एक बैठक घेतली जाणार आहे. म्हणजे जे काही लोकप्रतिनिधी असतील, शेतकरी संघटना असतील, बच्चू कडू असतील, रविकांत तुपकरे असतील, इतर जे काही अभ्यासक असतील, अशा सर्वांना मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून आवाहन करण्यात आलेले आहे. आज एक पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील यांनी सगळ्यांना आवाहन केलेले आहे. दोन नोव्हेंबर रोजी जे काही विद्वान लोक असतील त्यांची एक बैठक पार पडली जाणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांना फक्त बोलावलेलं नाही, इतर जे काही अभ्यासक असतील त्यांना बोलावण्यात आलेले आहे. आता प्रमुख मागण्या काय असणार आहेत हे आपण थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून जे काही दसरा मेळावा घेण्यात आला होता त्यामध्ये शेतकऱ्यांच्या मागण्या सुरुवातीला घेण्यात आल्या होत्या. प्रथमतः प्रति हेक्टरी सत्तर हजार रुपयाचं अनुदान हे नुकसान भरपाईसाठी जे काही नुकसान झालेले शेतकरी असेल, शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालेलं असेल अशा शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी सत्तर हजाराचं अनुदान देण्यात यावं. यामध्ये कोणत्याही प्रकारचे निकष न लावता, म्हणजे दोन हेक्टरची मर्यादा, तीन हेक्टरची मर्यादा असं न लावता सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आली होती. दुसरी मागणी म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून दुसरी मागणी अशी होती की ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या अशा शेतकऱ्यांच्या घरच्यांना चार लाखाची मदत देण्यात यावी अशी सुद्धा मागणी मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आली होती. त्याचबरोबर तिसरी मागणी म्हणजे सरसकट कर्जमाफी. यामध्ये कोणत्याही प्रकारचे निकष न निकष न लावता सरसकट कर्जमुक्ती देण्यात यावी, कर्जमाफी नको, कर्जमुक्ती देण्यात यावी, म्हणजे शेतकऱ्यांचा सातबारा हा पूर्णपणे कोरा करण्यात यावा, कोणत्याही प्रकारचे निकष न लावता. आता त्याचबरोबर शेतकऱ्यांची जे काही मुलं असतील त्यांना नोकरी देण्यात यावी. ज्या घरच्यांना ज्या घरच्या व्यक्तीने आत्महत्या केली अशा मुलांच्या जे काही वडील होते त्या मुलांना नोकरी देण्यात यावी, सरकारी नोकरी देण्यात यावी अशी सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून मागणी करण्यात आली होती. त्याचबरोबर चौथी मागणी म्हणजे जे काही शेतकरी असलं त्या शेतकऱ्यांना शेतीची काही शेती असेल त्या शेतीना नोकरीचा दर्जा देण्यात यावा अशी सुद्धा एक मागणी करण्यात आली होती आणि त्या शेतकऱ्यांना प्रति महिना दहा हजार रुपयाचं अनुदान देण्यात यावं अशी सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून मागणी करण्यात आली होती. आणि विशेषतः जे काही आता हातात आलेलं पीक असेल, सोयाबीन असेल, कपाशी असेल, तुमची तूर असेल, जे काही पीक असेल, ऊस असेल, या शेतकऱ्यांना जो काही खर्च लागतो जमिनीचं जे काही उत्पन्न घेण्याकरता किंवा बी असेल, खत बी बियाणं असेल, तणनाशक असेल, कीटकनाशक असेल, असा जो काही खर्च लागतो त्या खर्चाच्या आधारे जे काही हमी भाव असेल त्या खर्चाच्या आधारे देण्यात यावं अशी सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून मागणी लावून धरण्यात आली होती. हे आवाहन करण्यात आलं होतं नारायणगड या ठिकाणी. आणि मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून आता दोन नोव्हेंबर रोजी एक बैठक घेतली जाणार आहे. त्यामध्ये सर्व नेते, सर्व पुढारी, सर्व शेतकरी म्हणजे शेतकरी अभ्यासक आणि जे काही संघटना आहेत यांना सगळ्यांना आवाहन करण्यात आलेले आहे की दोन नोव्हेंबर रोजी तुम्ही आंतरवाली सराटी या ठिकाणी या आणि त्यानंतर बैठक पार पडेल आणि त्यामध्ये प्रथमतः या लोकांची बैठक पार झाली पार पडेल आणि त्यानंतर परत शेतकऱ्यांची बैठक घेतली जाईल आणि त्यानंतर लढा कशा पद्धतीने करायचा, कुठे रस्त्यावरती उतरायचं, कशा पद्धतीने गनिमावा गनिमी कावा करायचा आणि शेतकऱ्यांच्या जे काही मागण्या आहेत त्या सरकारकडून हिसकून घेण्याचं काम किंवा सरकारकडून जे काही आव्हान असेल, सरकारकडे जे काही कर्जमाफीची मागणी असेल किंवा इतर जे काही मागण्या असतील त्या कशा पूर्ण करून घ्यायच्या अशी रणनीती मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून आखण्याचं काम केलं जाणार आहे. आता ज्या पद्धतीने मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं त्याच पद्धतीने मनोज जरांगे पाटील परत एकदा शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणार आहेत. जी काही रस्त्यावरची लढाई असणार आहे ती लढणार आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून एखादा जर निर्णय घेण्याचा निश्चय केला किंवा एखादी गोष्ट पूर्ण करण्याचा निश्चय केला तर ते मनोज जरांगे पाटील हे शेवटच्या टप्प्यापर्यंत करतात हे सुद्धा सगळ्यांनीच बघितलेलं आहे. या महाराष्ट्राने सुद्धा बघितलं, या देशाने सुद्धा बघितलं आणि इतर देशांनी सुद्धा त्याची दखल घेतली. मनोज जरांगे पाटील हे काय करू शकतात हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणून मनोज जरांगे पाटील हे सरकारकडे या मागण्या लावून धरतील आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देतील असं सध्याच्या परिस्थितीला वाटते. नेमकं तुम्हाला काय वाटते, तुमचा यामध्ये सहभाग असणार का? नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.